काय नाव त्याचं?
नवनाथ सुदाम दौड. त्याचा भाऊ हां, त्याचा भाऊ होता एक भागवत सुदाम दौड.
नवनाथ. तो मारायला तो होता ना?
हां
मारायला तो होता ना सुदाम?
हां हां, भागवत सुदाम दौड. त्यांनी पाठिंबा दिला तर
आणि नवनाथ
त्यांनी पाठिंबा देऊन तू मारून टाक म्हणे त्याला, मी बघून घेईन म्हणे. त्याच्या भावानी.
आणि दुसरा अजून बरं, तो एकटाच होता, बाकी मारायला अजून नव्हता ना कोण?
नाही, त्यांनीच दाबलं मला. ते सगळे त्याचे घाबरतात आता त्याला. तिथे सगळी त्याची दादागिरी जास्त आहे, हुकुमशाही त्याची जास्त तिथे.
आजूबाजूला माणसं होती ते त्याची नव्हती ना?
ते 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 घाबरतात आता त्याला सगळी. लय डेंजर आहे ते तेवढ्या राळामध्ये.
हा,
लय डेंजर म्हटलं तेवढ्या राळामध्ये तो घाबरते त्याला सगळी.
नाही नाही, तू काळजी करू नको.
हा दादा, तेवढी फक्त तुमच्यावरच भरोसा आहे दादा माझा.
अरे मी आता SP शी पण बोललो.
हो दादा हो, मला मदतच हवी दादा. खूप गरीब.
आणि दुसरा आता
हो दादा, मी खूप गरीब माणूस आहे दादा. तुमचं मला तुम्ही बोलले म्हणजे देव बोलले माझ्यासाठी.
तू काळजी करू नको. ते मी आता ह्याला पाठवलंय राजूला, राजेंद्रला.
हो दादा हो. हो.
आणि तिथं तुला सगळे ट्रीटमेंट बिटमेंट सगळी चांगली होईल, काही काळजी करू नको.
बरं दादा बरं. हो दादा हो दादा हो.
हा, आणि त्या सगळ्यांना मी पूर्णपणे बरोबर कामाला लावून टाकतो.
त्यांचीच कामं तेच करा दादा. मला म्हणजे मला उद्याच्याला लय धोका आहे दादा. मी राहतो शेतामध्ये एकटा, माझे आई वडील लंगडे, माझे बाळ आहे बारीक बारीक, 2 वर्षाचा, 2 वर्षाचा एक, एक 4-5 वर्षाचा आहे दादा. मी हा दादा, मी खूप गरीब माणूस आहे बरं का दादा.
तू टेन्शन घेऊ नकोस.
म्हणजे मी गमवलं म्हणजे माझ्या पाठीमागं माझे आई वडील मरणार 100%, माझे पोरं पण मरणार.
अरे बाळा, तुझ्या पाठीमागे एकनाथ शिंदे उभा आहे बस.
हो हो दादा हो, उपकार दादा तुमचे. महादेवासारखे आले दादा तुम्ही धावून माझ्यासाठी, बस आजच समजेन मी.
तू टेन्शन घेऊ नको. हा,
हो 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 दादा हो. आज समजा.
ते जरा हा
हो, जय भगवंतच आला समजा.
हा तू.
हॅलो. हो, करून घेतो सर, करून घेतो. हो साहेब, हो साहेब, कर. नाही नाही, डॉक्टर जीवन राजपूत आहे. देऊ का एक मिनटं देऊ?
अतिशय अमानुषपणे त्या बोराडेचा जो काही घटना झाली ती एक असा भट्टी लावली होती गरम आणि त्याच्यामध्ये सळ्या टाकून गरम करून त्याला चटके दिले जात होते पोटामध्ये सगळीकडे. त्याचे फोटो मी बघितले मगाशी. आणि अतिशय दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मी काल SP ला स्वतः बोललो जालनाच्या, त्याला सांगितलं याच्यावर 307 नाही, याच्यावर तर मोकाची कारवाई झाली पाहिजे. याच्यावर अतिशयपणे दुर्दैवी घटना आहे आणि असे लोक बघत होते, व्हिडिओ काढत होते आणि ते व्हिडिओ व्हायरल झाले आणि नंतर त्या जो बोराडे होता तो घाटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. नंतर मी तिथे भुजबळ साहेब आपला जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ याला पाठवला, त्याला नंतर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केला. मी तिथे त्या जंजाळला पाठवून त्या बोराडेशी फोनवर बोललो आणि त्याची बिचारा त्या फोनमध्ये बोलताना म्हणजे त्याला बोलायलाच येत नव्हतं, रडतच होता. पण त्याला सांगितलं आम्ही शासन तुमच्या पाठीशी उभा आहे, शासन पूर्णपणे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. त्यांचं जे काही हॉस्पिटलचं गरीब माणूस आहे तो त्या प्रायव्हेट हॉस्पिटलचा पैसे पण नाही भरू शकत, तर म्हणाल त्याचे ते काळजी करू नको, सर्व तुझ्या बऱ्या होण्यापर्यंतचा सर्व खर्च आपण करू. आणि त्याचं एवढंच म्हणणं होतं की गुन्हेगार जे आहेत हे गुन्हेगार सुटता कामा नये, त्यामध्ये एकाला अटक केलेली आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय तो विषय आपण फार गांभीर्याने घेतलेला आहे, आपणही गांभीर्याने घेतला आहे, आपल्या जालन्यातला विषय आहे तो. आणि त्याला वरच्या सभागृहात देखील मी उत्तर दिलं की नुसतं 307 नाही तर याच्यावर अशा लोकांवर संघटित गुन्हेगारी म्हणजे मोकासारखी कारवाई आपण करूया. त्यामुळे भुजबळ साहेबांनी ज्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत, मग तो कोणी असू द्या, सोमनाथ असू द्या, सूर्यवंशी असू द्या, त्याचबरोबर आपला सरपंच संतोष देशमुख आहे, अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना ज्या झालेल्या आहेत याच्या मुळापर्यंत आपण जातोय आणि त्यांना अगदी असे म्हणजे पुन्हा अशा प्रकारचा कुणी कृत्य करण्याचं धाडस करू नये अशा प्रकारची कारवाई, कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदयांनी देखील गांभीर्याने घेतलेलं आहे आणि शासनाने देखील गांभीर्याने घेतलं आहे. भुजबळ साहेब, आपल्या भावना ज्या आहेत अतिशय भावनांच्या बरोबर आम्ही सहमत आहोत आणि त्यामुळे या सर्व गुन्हेगारांवर कठोरात कठोर कारवाई आपण करूया.